नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर 10-15 दिवस झाले व्हिडिओ काही माझे अपलोड झालेच नाही, कारण की गुरुचरित्र पारायणानंतर घरामध्ये लग्न होतं, तर त्यामुळेच मी पारायणानंतर कुठलीही सेवा हातामध्ये घेतली नाही, कारण की लग्नाची गडबड ही घरामध्ये असल्यावर माझ्याकडून कुठलीच सेवा होणार नाही हे मला माहिती होतं. तर लग्नाची गडबड असली की कुठलीही सेवा म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा हे माझ्याकडून होणं म्हणजे अशक्य होतं, कारण की आत्ताच मी स्टार्ट केले आणि एवढं सगळं म्हणजे जमवून घेणं हे मला तरी काही माझ्या हाताने शक्य होईल असं मला वाटलं नाही. पण त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केले नाहीत 10-15 दिवस. आणि लग्नाची गडबड असेल तर घरामध्ये व्हिडिओ बनवणं आणि अपलोड करणं तर एकांत पाहिजे त्यासाठी, आणि लग्नाची गडबड असेल तर घरात पाहुणे वगैरे असतात, त्यामुळे व्हिडिओ माझ्याकडून होईल हे अशक्यच होतं, त्यामुळे व्हिडिओ अपलोड केले नाहीत 10-15 दिवस. आणि आत्ता पण माझी तब्येत बिघडलेली आहे, पण मला वाटतं की म्हणजे जी सेवा मी आता तुम्हाला सांगणार आहे तर ती प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचली पाहिजे असं का वाटतं माझ्या मनात काय माहिती, पण मला वाटतं की प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत मी जी आत्ता सेवा सांगणार आहे ती प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटतं की जणू हा स्वामींचा संदेश असेल की तू ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनव. दिवसभरात मला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जमलं नाही, म्हणजे रोज एक अध्याय रोज एक पारायण आपल्या हातून व्हावं हा संकल्प मी घेतलेला आहे स्वामी चरित्र सारामृताचा. तर मध्ये थोडी प्रॉब्लेम झाली त्यामुळे मी पारायणाला बसले नाही, तर आजपासून मी स्टार्ट केलं आणि संध्याकाळी मी बसलेले आहे. वाचनाला भरपूर उशीर झाला होता, तर त्यामुळे स्वामींना मी नैवेद्य ठेवला आणि त्यासोबत वाचनही सुरू केलं. स्वामींना म्हटलं की मी वाचते ते ऐका आणि तुम्ही जेवण करत करत ते ऐका, या पद्धतीने मी स्वामींना ते नैवेद्य ठेवलं होतं. तर तुम्हाला सेवा सांगायची म्हणजे आता हा वर्ष संपणार आहे, 2024 हा वर्ष संपणार आहे, नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे, 2025 येणार आहे. ह्या वर्षामध्ये प्रत्येक स्वामी भक्तांच्या जीवनामध्ये भरपूर काही ना काहीतरी घडामोडी झाल्या असतील, चांगल्या वाईट, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडतच असतं. चांगलं म्हणजे चांगलंच घडणार असं नाही, तर दुःखही येत असतं आणि सुखही येत असतं. तर अशा प्रकारे काही ना काहीतरी घडतच गेलेलं असेल. पण ह्या येणाऱ्या नवीन वर्षात आपण एक संकल्प घ्यायचा आहे स्वामींच्या समोर की आपल्या हातून ह्या वर्षाच्या शेवटी आणि वर्षाच्या सुरुवातीला स्वामींची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे, अशा पद्धतीचा संकल्प घ्या. 31 डिसेंबरला भरपूर जागी पार्टी होत असतात, गटारी अमावस्या म्हणून त्या म्हणजे पार्टी केली जाते, नॉनव्हेज वगैरे बनवून खूप एन्जॉय केलं जातं. म्हणजे वर्षाचा एंड आपण एन्जॉयने करतो, आनंदात आपण साजरा करतो. तर तशा पद्धतीने मला वाटते की तशा पद्धतीने ह्या वर्षाचा शेवट न करता आपण स्वामींच्या सेवेने ह्या वर्षाचा शेवट करावा असं मला वाटतं.
तर त्यासाठी एकदम साधी सोपी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे पारायण. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण हे 7 दिवसाचं तुम्ही करू शकता. तुम्ही 30 तारखेला 31 तारखेला बसू शकता. आता 30-31 तारखेला अमावस्या आहे, तर बरेच जण 30-31 तारखेला अमावस्येला म्हणजे सेवेसाठी सुरुवात करत नाही. पण स्वामींच्या सेवेसाठी मी म्हणते चांगलं शुभ मुहूर्त, आपण ज्या वेळेला बसतो तोच शुभ मुहूर्त होतो. तर अमावस्या आहे, पौर्णिमा आहे हे न बघता आपण त्या दिवसापासून जर बसलो तर आपल्या वर्षाचा शेवट आणि वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या पारायणाने, स्वामींच्या सेवेने होईल. तर केवढी चांगली गोष्ट ही होईल की आपला वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेने होत आहे. तर ह्यासारखं भाग्य कुणाचं नाही. इतकी भाग्यवान गोष्ट आपल्या आयुष्यात घडते आहे की ह्या वर्षाचा शेवट आपण स्वामींच्या भक्तीने करतोय आणि वर्षाची नवीन सुरुवात आपण स्वामींच्या सेवेने करतोय. तर ह्यासारखी चांगली गोष्ट मला तर वाटते की कुठलीच नाही. असली गोष्ट आपण करून ह्या वर्षाचा शेवट करतोय तर हे जगामध्ये खूप खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट मला वाटते. आपण जे पार्टी करतोय, एन्जॉय करतोय, त्याहीपेक्षा हजार पटीने खूप महत्त्वाची ही गोष्ट मला वाटते. तर ह्या पद्धतीने आपण हे वर्षाचं एंड आपण साजरं करू शकतो आणि नवीन वर्षाची सुरुवात ही या पद्धतीने करू शकतो. 7 दिवसाचं पारायण करा, तुमचे 7 दिवस त्यामध्ये होऊन जातील. सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अर्धाच ग्रंथ वाचा, म्हणजे 14 अध्याय वाचा, 8 अध्याय वाचा, बाकीचे अध्याय तुम्ही संध्याकाळी वाचा. मला माहिती आहे की घरामध्ये भरपूर कामं असतात, त्यामुळे दीड दीड दोन दोन तास स्वामींच्या समोर बसून ही सगळी सेवा होणे अशक्यच आहे. तर त्यामुळे घरामध्ये तुम्ही सकाळी थोडं वाचन करा, संध्याकाळी थोडं वाचन करा, पण आपल्याला वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या पारायणाने आणि स्वामींच्या सेवेनेच करायची आहे. दुसरा कुठलाही एन्जॉय म्हणून आपल्याला करायचं नाही, स्वामींची सेवा म्हणून करायचं आहे. बघा तुम्हाला हा वर्ष किती आनंदात जाईल, 2025 तुम्हाला किती आनंदाचा आणि किती भरभराटीचा जाईल. स्वामींचा आशीर्वाद घेऊन आपण वर्षाचा शेवट करतोय आणि वर्षाची सुरुवात करतोय, म्हणजे आपल्यासारखे भाग्यवान आपणच आहोत की ही सेवा आपण करतोय. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करा, किंवा जे ह्या गुरुचरित्र पारायणाला बसले नाहीत, दत्त जयंतीनिमित्त ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं नाही त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. पण ते 30 तारखेला बसू नका, ते 1 तारखेला म्हणजे 31 तारखेला तुम्ही बसू शकता गुरुचरित्र पारायणासाठी. 31 तारखेला तुम्ही सुरुवात करा, 6 तारखेला तुमचं उद्यापन होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही पारायण करा, स्वामींची सेवा करा. ते वर्ष स्वामींच्या सेवेत, स्वामींच्या भक्तीत तुम्ही घालवा.
आता दुसरी गोष्ट, ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणं म्हणजे अशक्यच आहे, म्हणजे त्यांना जमणारच नाही, तेवढा वेळ त्यांच्यासाठी नाही आहे, तर त्यांनी तारक मंत्रचा संकल्प घेऊन तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. तारक मंत्रचा संकल्प घ्या 11 वेळाचा किंवा 21 वेळा किंवा 51 वेळा.
या पद्धतीने तुम्ही तारक मंत्राचाही संकल्प घेऊन तीही सेवा तुम्ही स्वामींच्या चरणी रुजू करू शकता. कुठलीही का होईना पण स्वामींच्या चरणी ती सेवा रुजू झाली पाहिजे, ती सेवा झाली पाहिजे आपल्याकडून, हाच प्रयत्न तुम्ही करा. विनाकारण 31 डिसेंबरला घरामध्ये नॉनव्हेज आणणं, पार्टी करणं किंवा त्या दिवसाचा एंड आपण नॉनव्हेज वगैरे घरात करून, बऱ्याच घरामध्ये असं होतं, सगळ्याच घरामध्ये होत असेल असं मी म्हणत नाही, पण भरपूर प्रमाणात घरामध्ये असं होतं की नॉनव्हेज 31 डिसेंबरला आणलं जातं आणि त्या पद्धतीने ते सेलिब्रेट केलं जातं 31 डिसेंबर. तर तसं न करता त्या दिवशी काहीतरी गोड बनवा, स्वामींना त्याचा नैवेद्य ठेवा आणि त्या दिवशी संकल्प घ्या की मी असं असं पारायण करणार आहे किंवा असं असं मी तारक मंत्राचा संकल्प घेत आहे आणि ती सेवा मी तुमच्या चरणी रुजू करत आहे वर्षाच्या एंडला आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला ही सेवा स्वामी तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद वर्षभर कायम वर्षोनिवर्षे माझ्यावर असू द्या अशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करा. गोड काहीतरी स्वामींना त्या दिवशी करून ठेवा. आणि नवीन वर्षाला तर आपण गोड बनवतोच, तर नवीन वर्षाच्या दिवशी पण स्वामींना गोड काहीतरी स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवून तुम्ही ठेवा. स्वामींचा अभिषेक घाला त्या दिवशी, स्वामींना छानपैकी सजवा आणि स्वामींना अत्तर, धूप, दीप, गंध लावून तुम्हाला यथेच्छ जशी सेवा स्वामींची करायची आहे तशी सेवा करा आणि पारायणाचा आणि किंवा तारक मंत्राचा तुम्ही संकल्प घेऊन ती सेवा स्वामींच्या चरणी तुम्ही रुजू करा. बघा तुम्हाला तो वर्ष किती भरभराटीचा आणि आनंदाचा जाईल. तुमची जी काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, तर त्या अडचणी ह्या वर्षामध्ये सगळ्या सुटून जातील, स्वामी ते सोडवतील आणि ह्या छोट्याशा सेवेने स्वामींचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावर राहील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.